राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब सांस्कृतिक खात्याचे मंत्री आशिष साहेब आमदार शरदराव सोनोणे आमदार बापूसाहेब पठारे माजी आमदार अतुल बेनके आशाताई बुसके सत्यशील शेरकर विजय गोगरे नवनाथ घाडगे बाळासाहेब मुळे गणेश महाबरे ज्यांचा आज शिवनेरी शिवनेर पुरस्कार म्हणून भूषण पुरस्कार म्हणून सत्कार करण्यात आला ते बाळासाहेब दांगड डॉक्टर अमोल डुंबरे जालिंदर कोरडे रामबाबू पायमोडे सर्व शासकीय अधिकारी सर्व शिवप्रेमी पत्रकार मित्र बंधू भगिनी माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो वेळ बराच झालेला आहे पुढेही मुख्यमंत्र्यांचा एक महत्वाचा कार्यक्रम आहे मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना आपल्या सर्वांचे जाणते राजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना आपण सातत्याने म्हणतो निश्चयाचा महामेरू जनाशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी सामर्थ्यशाली यो, सामर्थशाली सामर्थ्यशाली योद्धा कसा असावा आदर्श शासनकर्ता कसा असावा प्रजाहित दक्ष आणि युग प्रवर्तक जाणता राजा यांना व्यक्तिशा माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं मी सुरुवातीलाच मानाचा मुजरा करतो मराठा सेवा संघाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अनेक शिवप्रेमी शेकडो वर्षापासून इथं महाराजांच्या पुढे अभिवादन करण्याच्याकरता त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता इथं येत असतात तोच आजचा हा महत्वाचा प्रसंग तसं बघितलं तर आम्ही सगळेजण महायुतीच्या सरकारमध्ये दे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतो अनेक काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आपल्याला पुढं घेऊन जायची आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या स्वराज्य, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ महासाहेब स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य निर्मितीसाठी रक्त सांडणाऱ्या जीवाची बाजू लावणाऱ्या सह्याद्रीच्या प्रत्येक मावळ्याला कृतज्ञपूर्वक मी आज वंदन करतो आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या या निमित्तानं शुभेच्छा देतो खूप काही आज बोलण्यासारखं का आहे बाकीचे पण मान्यवर त्या ठिकाणी बोलणार आहेत आपण राज्य सरकारच्या वतीनं सातत्याने शिवनेरीच्या परिसरामध्ये अनेक चांगली कामं करण्याचा प्रयत्न केला मला जुंदरकरांना सांगायचं परवाच आपला इथं न्यायालयाचा कार्यक्रम होता आणि त्याला न्यायाधीश आलेले होते मुक्कामाला त्याच्यामध्ये दोन तीन न्यायाधीश सकाळीच इथं दर्शनाच्याकरता आले आणि त्यांनी दर्शन घेऊन सकाळी खाली भेटल्यावर मला सांगितलं की अतिशय चांगल्या प्रकारचं शिवनेरीचं एकंदरीत तिथलं सगळं जे काम आहे ते सरकारने केलेलं आहे आपण सगळेजण शिवसैनिक आहात शिवभक्त आहात आणि त्याच्यावर आपल्यावर पण जबाबदारी फार आहे पुढं वर्षानुवर्ष जिथं महाराजांचा जन्म झाला असे सगळे किल्ले मग राजगड असेल प्रतापगड असेल तिथं सिंहगड असेल अनेक पुरंदर असेल अशा अनेक किल्ल्यांच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलेलं आहे महाराष्ट्रातले गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची खऱ्या अर्थानं दौलत आहे आणि हे गड किल्ले आपले शक्तिस्थान आहेत स्फूर्तीस्थान आहेत आणि त्यामुळे या गड किल्ल्यांचा विकास करण्यासाठी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न चालू आहेत शिवजन्म जन्मभूमी शिवनेरीच्या जतन संवर्धनासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो येताना आम्ही हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरमध्ये बोलत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत की या संवर्धनासाठी निधीची कोणतीही कमतरता आपल्याला भासू द्यायची नाही हा देखील शब्द मी राज्याचा अर्थमंत्री यांना त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं देतो शिवाजी महाराजांच्या जीवनातला कुठलाही प्रसंग घ्या महाराजांनी घेतलेल्या कुठल्याही निर्णयाचा अभ्यास करा त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हा स्वराज्याचा हित जनतेचं कल्याण डोळ्यासमोर ठेवून दूरदृष्टीनं घेतला होता हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल त्यामुळे आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं आपण महाराजांच्या विचारावर निष्ठा ठेवून काम करण्याचा संकल्प करूया आपल्या महाराष्ट्राला आणखीन महान राष्ट्र बनवण्यासाठी एकजुटीनं एक दिलानी काम करूया आजच्या काळातही शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची तत्वे तितकीच महत्वाची आहेत सामाजिक एकोपा न्याय सुशासन आणि लोककल्याण हे शिवरायांनी आपल्याला शिकवलेलं आहे त्यांच्या विचाराचा वसा पुढे नेताना सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी योगदान द्यावं हीच खरी शिवजयंतीची प्रचिती ठरेल शिवजयंतीच्या निमित्तानं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा अभिवादन करतो त्यांच्यापुढे नतमस्तक होतो स्वराज्य जनिनी राजमाता जिजाऊ महासाहेब स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्य निर्मितीसाठी साथ देणाऱ्या मावळ्यांना वंदन करतो आणि मगाशी आमदार साहेबांनी किंवा इतर वेगवेगळे निवेदन आलेली आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री यांना त्यांनी मी लक्ष घालीनच पण राज्याच्या प्रमुखांनी पण शब्द दिलाय उपमुख्यमंत्र्यांनी पण शब्द दिलाय आम्ही सगळेच जण त्याच्यामध्ये कुठं कमी पडणार नाही याबद्दलची खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय